Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
नाराज आहे सांगायला, फक्त आरक्षण पाहिजे.
कुठून आला तुम्ही?
बरं आहे पुढे.
अहो या आता बोला ना, ते बटन लावा जरा, तुटलं काय? जाऊ ठीक आहे, हरकत नाही, बोला बोला.
हिंगोली जिल्ह्याहून आलेले हो आम्ही, शेनगाव तालुका आहे. फक्त आम्ही का आलो का साठी, फक्त आरक्षणासाठी आलो. आम्हाला या उडदावायच्या विचारू नका, फक्त आरक्षण द्या आम्हाला.
नाही पण माझा माझा प्रश्न असा आहे की पोलिसांची, ऐका ऐका, पोलिसांचं काय म्हणणं होतं या सगळ्यामध्ये की तुम्ही रस्ते अडवू नका आणि लोकांची गैरसोय करू नका, हे पोलिसांचं म्हणणं आहे. मग आता काय झालं की रस्ता चक्काजाम करू नका आणि इथल्या जे लोक ट्रॅव्हल करतात त्यांच्यासोबत सहकार्य करा.
काय ते हा हे बा, एक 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 मिनिट एक मिनिट बघा, मनोज दादा जरांगेंनी इशारा कधी दिलेला आहे? दोन महिने झाले, सरकार झोपलंय का? आज मराठे मुंबईत घुसले म्हणून तुम्ही पाणी बंद केलं, तुम्ही शौचालय बंद केलं, तुम्ही हॉटेले बंद केल्या. अरे मराठे जुलूम किती करणार तुम्ही मराठ्यावर? मनोज दादांनी दोन महिने अगोदर दिलं होतं, सरकारनं काय दखल घेतली नाही? राहिला आरक्षणाचा विषय, अर्धे मराठे कुणबीमध्ये गेलेले, अर्धे मराठे कुणबीमध्ये गेलेले, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, फक्त मधला जो मराठवाडा आहे निजाम स्टेट मधला हा बाकी आहे. त्याच्यातले अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या. तुम्ही दाद्याचं म्हणणं काय, सगळे सोयरे लागू करा.
मागण्या मागण्या काय त्या कळल्या. माझा स्पेसिफिक प्रश्न याच्यासाठी आहे की इकडे बघा ना, एक मिनिट दाखवा इकडे तुम्ही कॅमेरामध्ये सांगतो मी, ही सगळी इथं लाईन लागली बघा, ही सगळी मागपर्यंत जे मुंबईत येतात लोक त्या सगळ्यांची तिथं लाईन लागली आहे. आणि झालं असं की पोलीस पण हेच म्हणतायत की तुम्ही आमच्यासोबत सहकार्य करा आणि पोलिसांचे तेच म्हणणे आहे. काल पण हाच विषय झाला. आता आंदोलनकर्ते सगळे चक्काजाम करून बसलेत, तिथे पोलीस सुद्धा आहेत, तर गाड्या निघत नाहीयेत आणि सगळं ट्रॅफिक जाम झालंय. बरं त्यातून काय झालंय, सगळ्यात पहिले बेस्ट उभी आहे, आता ती बेस्ट एवढी मोठी आहे त्याच्या आजूबाजूला परत जायला जागा राहिलेली नाहीत. बघा इथं आता एक गाडी कुठं पहिली निघाली आहे दीड जवळपास एक दीड तासानंतर, आणि आता युटर्न मारून पुन्हा एकदा पलीकडच्या बाजूला निघालेत. या एरियामध्ये गाड्या बिलकुलच येत नाहीयेत. पण आता नक्की काय झालं ते सांगा. हा,
मराठा समाज हा वेळोवेळी प्रशासनाला मदत करत असतो आणि आज सुद्धा संयमानं या ठिकाणी मदत करीत आहेत. मनोज दादा जोपर्यंत मराठा समाजाला या ठिकाणी कुठलाच आदेश देणार नाहीत, मुंबई जाम करा म्हणणार नाहीत, तोपर्यंत कोटी मराठा या मुंबईमध्ये येऊन सुद्धा अतिशय शिस्तप्रिय या ठिकाणी प्रशासनाला सहकार्य करीत आहे.
तेवढं काही होणार नाही.
पण आमची पोटदुखी हेच आहे, या ठिकाणी प्रत्येक वेळेस आमच्या दादाला चॅलेंज केले जाते. गुणरत्न सदावर्ते असो, हाके असो किंवा या ठिकाणी फडणवीसनं लावलेले अनेक या ठिकाणी मान्यवर, पण सबसे
हे फडणवीसने लावलेत का?
हो, फडणवीसने लावलं.
हो सर, आमचा
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी लावलेत असं म्हणतात.
हो, सदावर्ते सदावर्ते मुख्यमंत्र्यांनी लावलेला आहे.
मुख्यमंत्री महाराष्ट्र या ठिकाणी आमचा या ठिकाणी आमचा सरळ सरळ आरोप हे फडणवीस साहेबाकडे आहे. कारण का फडणवीस साहेबांच्या जर मनात आम्हाला आरक्षण द्यायचं असेल तर आम्हाला आंतरवालीहून या ठिकाणी येणं लागलं नसतं. कारण का आमचे पुराव्यात दस्तावेजात या ठिकाणी त्यांना आम्हाला सपशेल या ठिकाणी कुत्रे किंवा असणारे असे माणसं लावून देऊन या ठिकाणी दादाला सपशेल फेल करण्याचा प्रयत्न करीतात. पण सर्व मराठा समाजातर्फे मी सांगतो, कुठल्याच प्रकारच्या प्रशासनाला तकलीफ होईल असं मराठा समाज वागणार नाही. आणि आमदार आणि खासदार हे सर्व मराठ्याचे मराठा समाजाकडून बोलावं आणि एक वेळेस येणाऱ्या भविष्य पिढीसाठी या ठिकाणी सहकार्य करावं, नाहीतर येत्या इलेक्शनमध्ये त्यांनी आम्हाला मतं मागू नये, मराठा समाज मत करणार नाही.
नाही नाही, आता तुम्ही निवडणुकांचा विषय काढला म्हणून म्हणतो की ह्याच तुम्हीच माणसांनी किंवा आपणच सगळ्यांनी मिळून हे सरकार निवडून दिलं ना, तुम्ही असं कसं काय म्हणताय? मग आता रोष कसा काय झाला इतक्या लगेच?
सर असं नाही, आम्हाला काय म्हणा
अहो हे
थांबा एक मिनिट.
आम्हाला काय म्हणायचंय सर, तुम्ही म्हणालेलं आम्हाला अगदी मान्य आहे. आपण सर्वांनी मतदान करून दिलंय, ओबीसी असेल, मायक्रो ओबीसी, मराठा असेल त्यात, पण वेळोवेळी पुरावे सापड. ज्या वेळेस दादा सांगतात ना डोकं पडून, जर तुम्हाला सातबारा सापडली असेल तर जमीन द्यायला काय हरकत आहे, तशी आमची सातबारा सापडली आहे, मग आमचं आम्हाला आरक्षण देण्याला काय हरकत आहे? अठ्ठावन्न लाख पुरावा बस झाला ना.
बरं ठीक आहे. आता आता एक ऐका ऐका ऐका, आता मी एक सगळ्यांना प्रश्न विचारतो, पटापट त्याचं उत्तर द्यायचं आणि कुणी वाईट मानून घ्यायचं नाही. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो की मी काल परवा नाही, मी याच्या आधीपासून मनोजदादांना फॉलो करत होतो, तिकडून तिथपासून मी आता मुंबईत तुमच्यासारखाच मी पण प्रवास करून इथं पोहोचलो. मला म्हणायचं आहे की जर पोलिसांचं म्हणणं आहे की हे ट्रॅफिक सगळं झालंय, हे जाऊ द्या, रस्ता अडवू नका, असं असताना सुद्धा इथे आता सगळेजण थांबलेले आहेत, ठीक आहे, ही तुम्हाला हुल्लडबाजी वाटते का?
नाही सर,
हुल्लडबाजी नाहीये, ऐकून घ्या, थांबा.
बाजी अजिबात वाटत नाही.
हुल्लडबाजी नाही, हुल्लडबाजी नाही.
असेल ते उत्तर द्या.
आझाद मैदान मोकळं काय केलं नाही?
हम्म
पाच हजार लोकांची मग काय मर्यादा ठेवली? अरे तुम्ही जर सगळे बसू दिले, एक रस्त्यावर फिरणार नाही, सगळी मुंबई मोकळी होईल. तुम्ही काय सांगता पाच हजार आटी, पाच हजार लोकांच्या अटी घातल्या, लांब लांब लो गाड्या पार्किंग ठेवली, येणार कसं लगेच?
पटापट
सर, तुम्ही बरोबर प्रश्न विचारलेला आहे.
एक एक कमेंट द्या पटापट.
आणि सर, मला सांगा, तुम्ही इथं रस्ता अडवता का? नाही सर, आम्ही रस्ता अजून बी अडवलेला नाही आणि नाहीच. आताही बघा आझाद मैदानावर चिखल म्हणतात, चिखल आहे. आम्ही रात्री कसं झोपलो, काय खालो, कुठं झोपलो, कुठं हागलो, कुठं मुतलो हे काहीच माहित नाही. काय सरकारला सरकारला माहित नव्हतं का? आज आज सहा महिने झालं दादा सांगत आहेत की मुंबईला जायचंय, त्यांनी आमची कोणती तरी एक एखादी तरी नियोजन लावलं का? खायचं लावलं, पियायचं लावलं, हागायचं लावलं का? सांगा आम्हाला. एक तर त्या चिखलात बसायचं का इथं थांबायचं?
तुम्ही बोलता ते सर अगदी अगदी मराठा समाज शांततेत आहे, कुठल्याच प्रकारचा रस्ता अडवलेला नाही.
सांगा. एक चिखल चिखलामध्ये बसू नये म्हणून, चिखलामध्ये बसू नये म्हणून इथं आम्ही बसण्यासाठी बसलो आहोत, इथं थांबलो आहोत.
जेव्हा रस्ता अडवील तेव्हा शासनाला जाग येईल. खरंच हा मराठा समाज किती कटर आहे, रस्ता कसा अडवू शकतो?
इथं हे.
आतापर्यंत रस्ता अडविलेला नाही.
मनोजदादा जरांगे पाटलांनी दोन महिने आधी सांगितलेलं एकोणतीस ऑगस्टला आम्ही आंदोलन करणार आहे आझाद मैदानाच्या इथं. मग सरकारची हे होती का नव्हती की बाबा व्यवस्था करावी? हे सरकार जाणून बुजून सर्व मराठा आंदोलकांची गैरसोय करतंय, मुद्दामनं गैरसोय करतंय. तिथं बसायची सोय नाही, झोपायची सोय नाही. गेले आम्ही दोन दिवस झालं सी एस टी आणि जसं मिळेल तसं पावसात वगैरे झोपतोय. सकाळपासून खाय खायला अन्न नाही आमच्याकडं.
कुठं वडापाव वगैरे मिळाला तर आम्ही तिघा तिघा चौघा चौघात एक एक वडापाववर आम्ही आज हे करतोय. पण मनोजदादा जरांगेंनी सांगितले आपल्याला शांततेत आंदोलन करायचंय, ह्यासाठी आम्ही सर्वजण शांत आहे. आणि हे जे आता बघताय फक्त आम्ही तिथं गैरसोय केले, सरकारची जिम्मेदारी होती का नव्हती? आज मनोजदादांनी अचानक सांगितलं नाही, दोन महिने सांगितले. आणि आज सर्वजण महाराष्ट्रात सण सण चालू आहे, गणपतीचा सण चालू आहे.
ठीक आहे,
मुंबईमधला मराठा समाज.
एक कमेंट द्या. हा
मला एक म्हणायचंय,
सरकारला एक कळकळीची विनंती आहे, सरकारनं हटे सरकारनं हटेली फाटेली चक बंद केल्यात.
आता खाया पियाची नियोजन लावा.
सरकारला एकच सांगा की सगळं बंद केलं तरी मीठ नुसतं मिठाचं पाणी लावून आम्ही तयारी आमची राहण्याची सरकारला, आणि पुन्हा पोलीसवाल्याला लावून दिले की पोलीसवाले बघून घेतो म्हणून. म्हणजे सरकारला एक दीड टक्के फक्त बाबन आहे, सगळं मराठी होते म्हणत हो सगळं, बाकी तो काहीच नाही. बाबन फक्त दीड टक्के, ते आमदार फक्त बाबना बाबनाचे जेव्हा तीन सुद्धा आमदार निवडून येत नाहीत महाराष्ट्रामध्ये. एकच तुला सांग नाही फक्त मनोज दादाला जर काही झालं तर पुन्हा साईट नाही म्हणतात.
काय पुन्हा काय?
मराठा बांधवाची मनोज दादाला जर काही जर केसाला धक्का लागला तर पुन्हा काही सांगितलं नाही म्हणतात. अशी एक आमची कळकळीची विनंती आहे.
ठीक आहे बाबा, कुठून आले तुम्ही?
आम्ही जळगाव जिल्ह्यावरून आले. आम्हाला या जन जनतेच्यासाठी मला तुटून पडावं लागलं. मी संन्यासी साधू पंथाचा आहे. या भारतामधील आम्ही त्यांना निवडून देतो, आरक्षण द्या, सगळ्या जाती धर्माला द्या, असं नाही. हे जो बंडखोरी चालवलेली आहे, कोण वकील आहे तो, काय त्याचं नाव, सदावर, त्याला हटवा. या गुंड माणूस आहे, या डोळ्याचा आंधळा आहे तो. राज राज ठाकरेंना महाराष्ट्र वाचवला, बाहेर देशाचं राज्य व्हायला लागलं, त्यानं त्यांना बी धमकी देत होता तो. सदा वर्षाला हटवा आणि आरक्षण सगळ्या जाती धर्माला समान द्या. अरे आमचं महाराष्ट्र आहे, आम्ही मुख्यमंत्री पदावरून हाकलत नाही. देवेंद्र फडणवीसला मी नमस्कार करतो. जर जरांगे साहेब काय सांगतात, आम्हाला आरक्षण द्या, मुख्यमंत्री तुम्ही राहा, आम्ही पक्षाचे नाही, आम्ही पार्टीचे नाही. आमचे बडगुजर दोडेगुजर जळगाव जिल्ह्यामधले मंत्री लोक हे दबाव टाकताय, पुढे येऊ देत नाही चांगल्या माणसाला. म्हणून जळगाव जिल्ह्यामधून मी आलेला आहे. मी महाराष्ट्रात भागवतकार आहे, कीर्तनकार आहे, शिवशाहीर आहे पहिला नंबर. पण या जळगाव जिल्ह्यापासून सगळ्या लोकांना आरक्षण द्या. जलांग जरांगे साहेब कोण्या पक्षाचे नाही, पार्टीचे नाही, तर आम्ही मुख्यमंत्र्याला हटवत नाही. म्हणून मुख्यमंत्री साहेबांना आरक्षण जर दिलं तर ठीक, नाही दिलं तर त्यांचं पद हाकलल्या जाईल. आणि आम्ही आणि एकनाथ शिंदे साहेब म्हणता मी मुख्यमंत्री पदावर राहील तर तुम्हाला आरक्षण देणार. म्हणून एकनाथराव शिंदे साहेबांना बी मुख्यमंत्री करू शकतो, दुसऱ्याला बी करू शकतो. जर आम शपथ घेतलेली
शिंदे शिंदेचं नाव का घेताय तुम्ही?
हा शिंदे साहेबांनी चांगलं काम केलं आणि यांना महागाई करून टाकली, गाडी भाडं कमी करून दिल्या, गाडी भाडं करून कमी करून दिलं, म्हाताऱ्या माणसाचं भाडं फ्री केलं. शिंदे साहेब मुख्यमंत्री जर बनले आणि जरांगे साहेबांच्या वाक्यावर जर चालले तर आम्ही मुख्यमंत्री त्यांना पदावर देऊ. आणि एवढं बी बोलणं जरांगे साहेब.
विजय असो, कारण का मुख्यमंत्री पद आम्ही त्यांना देऊ, पण आम्हाला आम्ही पाठ ठोकून सांगतो देवेंद्र फडणवीसला तर मुख्यमंत्री पद आम्ही तुम्हाला परत निवडून देऊ, पण आमच्या मराठा लोकांना जर आरक्षण नाही दिलं तर आम्ही आम्ही माघारी हटणार नाही. महाराष्ट्रामध्ये रक्तपातळ होईल तरी चालेल, म्हणून jarange साहेब आगे बढो. हम तुम्हारे.
चला, आता हे तर सगळं झालंय किंवा या गोष्टी चालल्यात, पण आजच्या आंदोलनातल्या टेक अवेज काय आहेत ना एका दिवसात ते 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 जरा समजून घ्या. तर सगळ्यात पहिलं यातलं काय, तर ते म्हणजे पाच हजार जणांची परवानगी दिली होती, त्याच्यापेक्षा जास्त मंडळी त्यापेक्षा जास्त मंडळी इथे येऊन पोहोचली. आणि त्यामुळे काय झालं की सगळ्यात ज्या उद्या ज्यावेळी सरकार हे कोर्टात कोर्टामध्ये जाईल किंवा लिगल बॅटल या सगळ्याचा सुरू होईल, त्यावेळी सगळ्यात पहिले manoj jarange यांनी जे हमीपत्र दिलेलं होतं त्या हमीपत्रावरती कोर्टात चर्चा होईल की पाच हजारांचं हमीपत्र दिलेलं असताना ही सगळी मंडळी इथे पोहोचली, त्याने कायदा सुव्यवस्थेचा विषय तयार झाला आणि ते उद्या लिगली हे जरांगेंना बॅकफुटवर घेऊन जाऊ शकतं. दुसरी शक्यता ह्या सगळ्यातून काय आहे की jarange जरी स्वतः आवाहन करत असले की पाटलांचं म्हणणं की नाही तुम्ही माझं सगळं ऐका आणि पोलिसांना सहकार्य करा, आपण काय कोणाच्या रस्त्यात किंवा मध्यात येणार नाही आहोत, शहर आपल्याला काय लगेच बंद नाही पाडायचं आहे, पण उद्या गरज पडली तर आम्ही आमची ताकद दाखवू, अशा पद्धतीचं त्यांनी जेव्हा वक्तव्य केलं तर त्याचा कार्यकर्त्यांनी अर्थ अजून कितपत घेतला आणि तो कितपत पाझरला याबद्दल प्रश्नचिन्ह यामुळे उभं राहतं की ही आत्ताची उद्भवलेली परिस्थिती. त्यांचं म्हणणं आहे की आमच्या गाड्या तुम्ही सोडत नाही आहात तर मग आम्ही तुमच्या गाड्या का सोडाव्यात. आता खरंच ही परिस्थिती आहे की या गाड्या सगळ्या ट्रॅफिकमध्ये अडकलेल्या आहेत आणि अजून इथपर्यंत जी त्यांना रसद ज्याला आपण म्हणतो की मागवून येणार होती या सगळ्यांना, कारण काही काही जण आलेत इथे पुढच्या दहा पंधरा दिवसाचं राशन घेऊन, पण प्रत्येक जण मात्र तर काही आलेलं नाहीये, कोण ना कोणतरी कोणत्या ना कोणत्या वेगळ्यावरती डिपेंडंट इथे दिसतोय मला. त्यामुळे झालं असं की सरकार जर इथून पुढे लिगल बॅटलच्या म्हणजे न्यायालयाच्या आडून इथून पुढे जर डाव करणार असेल तर न्यायालयीन बॅटलमध्ये jarange पाटलांना बॅकफुटवर जाण्याची शक्यता जास्त वाटते. त्याचं कारण असं आहे की जो डिसिप्लिन फॉलो व्हायला पाहिजे तो डिसिप्लिन अजून तरी इथे दिसत नाहीये. आणि ज्यावेळी तुम्ही मुंबईतले इथे कम्युटर्स यांच्याशी चालताना तुम्ही बोलाल तर त्यांची गैरसोय होते असं त्यांचं म्हणणं आहे. आता ही झाली त्यांची बाजू. आंदोलकांचं म्हणणं आहे आमच्यापर्यंत गोष्टीच पोहोचलेल्या नाहीत, मग आम्ही तुमची वाहनं का सोडावी. आता पोलिसांना सहकार्य करण्याचा शेवटचा मुद्दा राहतो. पोलिसांना सहकार्य करण्याचा जो मुद्दा आहे त्याच्यावरती येणाऱ्या काळामध्ये नक्की काय नरेटिव्ह प्लॅन्स होत आहेत, कारण महाराष्ट्र पोलीस, मुंबई पोलीस हा जसा एक इमोशनल विषय तसा इकडे मराठा समाज हा सुद्धा इमोशनल विषय, त्यामुळे याच्यावरती नरेटिव्ह आणि काउंटर नरेटिव्ह याचं बॅटल शंभर टक्के दिसेल. तुम्ही Mumbai Tak पाहत राहा, सगळ्या घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत. कॅमेरा पर्सन गोपाळ हांडेसोबत मी ओंकार वाबळे थेट मुंबईवरून.